पूजन डेव्हलपरच्या वतीने औरम हा प्रोजेक्ट ह्या ठिकाणी उभा राहत आहे. या प्रोजेक्टचं वेगळेपण म्हणजे युरोपला आपण आलो आहे असंच वाटतं आहे सध्या, कारण मी बऱ्याच वेळी इथं पाहतो आहे, कारण इथली सगळी अत्याधुनिक उपयोग केलेला आहे, त्याचा सगळा टेक्नॉलॉजी अत्याधुनिक आहे आणि सर्व परिसर एकदम प्रसन्न आहे, हवेशीर आहे. म्हणजे आम्ही आता युरोपमध्ये आहोत असंच वातावरण झालं आहे. म्हणजे युरोपमध्ये जायची गरज नाही इथल्या लोकांना. अप्रतिम भरपूर आहे इथं, जिम आहे, स्विमिंग टँक आहे, प्रशस्त हॉल आहे आणि देवेंद्रभाई शहा, प्रीतमभाई शहा यांचं नाव फार मोठं आहे, त्यामुळं फार मोठा रिस्पॉन्स याला मिळेल असं मला खात्री आहे आणि हे पाहून तर फारच आनंद झाला. या उपक्रमास मी शुभेच्छा देतो, कारण अतिशय कमी किमतीत हा प्रकल्प या ठिकाणी उपलब्ध होणार आहे, गृहप्रकल्प. आणि परत एकदा मी सांगतो, मुंबई पुण्यापेक्षाही चांगला प्रकल्प या ठिकाणी उभा करायचं देवेंद्रभाई आणि प्रीतम शहा आणि आनंद शिंदे यांचं ठरलेलं आहे. मी याचा साक्षीदार आहे या सर्व डेव्हलपमेंटचा आणि फार मला आनंद झाला. धन्यवाद.